नमस्कार, मी पुष्कर श्रोत्री. राम गणेश गडकरींच्या पुतळ्याच्या संदर्भात जो गदारोळ उठलेला आहे तो गैरसमज दूर करणं ह्या कलाकारांचं काम आहे. कारण राम गणेश गडकरी हे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे प्रशंसक होते आणि ज्या राजसन्यास पुस्तकावरनं हा वाद निर्माण झालेला आहे त्या पुस्तकामधून सुद्धा राम गणेश गडकरींनी असं कुठचंही आक्षेपार्ह विधान केलेलं नाही आहे आणि त्यामुळे हा गैरसमज दूर करणं हे कलाकारांचं काम आहे असं आम्ही समजतो. आणि म्हणून आम्ही काही कलाकार उद्या सकाळी 10 वाजता बालगंधर्व रंगमंदिर पुणे येथे जमणार आहोत. गडकरींचा पुतळा पुन्हा तिथे प्रस्थापित व्हावा ही आमची इच्छा आहेच, पण त्यासाठी कायदा सांभाळून आम्ही सगळं करणार आहोत. कायदा हातात घेणार नाही आहोत, कायदा तोडणार नाही आहोत आणि कायद्याने जे होणार असेल ते आणि तेच आम्ही करणार आहोत. कुठलीही शिस्त मोडणार नाही आहोत, कोणाच्याही भावना आम्ही दुखावणार नाही आहोत, कोणालाही त्रास होईल असं आम्ही काही करणार नाही आहोत आणि या प्रकरणाचं औचित्य आम्ही सांभाळणार आहोत आणि हे प्रकरण आणखीन चिघळू न देता लवकरात लवकर तोडगा निघावा अशीच आमची कलाकारांची इच्छा आहे. आणि म्हणूनच आम्ही उद्या सकाळी 10 वाजता बालगंधर्व रंगमंदिर येथे जमणार आहोत. धन्यवाद.
छत्रपती संभाजी उद्यानामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसावा अशी मागणी असताना शरद पोंक्षे आणि पुष्कर श्रोत्री हे जाणीवपूर्वक छत्रपती संभाजी उद्यानामध्ये राम गणेश गडकरींचाच पुतळा बसवला जावा आणि ते उद्या बसवणार आहेत या पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. या घटनेचा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं निषेध करतो. राम गणेश गडकरी यांनी राजसन्यास नावाच्या नाटकामध्ये अतिशय खालच्या थराला जाऊन बदनामी केलेली असताना या लिखाणाकडे दुर्लक्ष करून एक जातीय विद्वेष डोक्यामध्ये ठेवून शरद पोंक्षे आणि पुष्कर श्रोत्री हे जाणीवपूर्वक सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत.
मुळात त्यांच्या लेखनाकडे दुर्लक्ष करणं आणि गडकरीचं समर्थन करणं हा भाजप प्रणित जो संघाचा सांस्कृतिक दहशतवाद ह्या समाजावर आहे, तोच सांस्कृतिक दहशतवाद पसरवण्याचं काम, त्याचा विडा हा शरद पोंक्षे आणि पुष्कर श्रोत्री यांनी उचललेला आहे. म्हणून आमची त्यांना इशारा आहे, तुम्ही जर सामाजिक तेढ निर्माण करण्यासाठी तुम्ही जर तुमच्या डोक्यातील विद्वेषाची भावना जर गडकरी पुतळा बसून तुम्हाला करायची असेल तर आम्ही ते कदापि होऊ देणार नाही. संभाजी ब्रिगेड, पुष्कर श्रोत्री आणि शरद पोंक्षे यांना संभाजी उद्यानामध्ये पाय सुद्धा ठेवू देणार नाही. आणि जर त्यांनी तिकडे तसा येण्याचा प्रयत्न केला तर आमची पोलीस प्रशासनाला विनंती, तो त्यांनी तो कार्यक्रम तात्काळ रद्द करावा.